लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सर्वसामान्यांचा नेता समाजसेवक माननीय सरफराज जमादार यांची कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. भारतीय लोकशाहीला समृद्ध करण्यासाठी देशातील सर्व निवडणुका ईव्हीएम मशीनवर न घेता केवळ बॅलेट पेपरवर घ्यावी या प्रमुख मागणीसाठी पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना महाराष्ट्र प्रदेश संघटिका ज्योतिताई झरेकर यांच्या नेतृत्वाखाली एक मार्च दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर निदर्शने व धरणे आंदोलनास सुरुवात करण्यात आली. आगामी सर्व निवडणुकीमध्ये E V E V M मशीनवर कायमस्वरूपी बंदी घालून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात अशी मागणी भारताचे राष्ट्रपती, केंद्रीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्यपाल व महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. निवेदनावर मीराताई वहर, प्रदेशाध्यक्षा महिला आघाडी, प्राध्यापक अरुण मेंढे, प्रदेश उपाध्यक्ष, जयसिंग कांबळे, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, ज्योत्स्ना मंत्री, पालघर जिल्हा अध्यक्षा, श्रीमती प्रेरणा दिपकर, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षा आदींच्या सह्या आहेत.